नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत विद्यार्थ्यांनो काही महत्त्वाचे समाज सुधारक आणि त्यांच्या संस्था. मी पुनश्च एकदा सांगतो, एक कन्फर्म प्रश्न कुठल्या ना कुठल्या एमपीएससी असू द्या, कोणतीही परीक्षा असू द्या, आणि पुनश्च एकदा क्लिअर करून देण्याचा पुढच्या पंधरा मिनिटात नीट लक्षात घ्या. आपण याचं वर्गीकरण बघा का दाखवतोय मी तुम्हाला, एकच मिनिट. हा बघा, कोणत्याही परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जेव्हा तुम्ही नीट बघता विद्यार्थ्यांनो, समजा नीट बघा मी काय म्हणतोय विद्यार्थ्यांनो, समजा गट ब ला गट क ला T C S I B P S पॅटर्नला तुमचं सरळ सेवेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आणि बाकीच्या घटकांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने प्रश्न विचारले जातात. टार्गेटेड पॉइंट ऑफ व्ह्यूने करावं लागणार आहे, बरोबर. मग समाज सुधारक हा एक घटक महत्वाचाच आहे आणि प्रश्न आला नाही असं काही कोणतीही परीक्षा नाही. सध्या लेखाकोषागार झालं होतं, एम I D C झाली होती तुमची, आता D M E R technical non technical पदांची झाली. तर कुठं ना कुठं समाज सुधारक हा घटक जर येणार असेल तर आपल्याला काय करावं लागेल विद्यार्थ्यांना, आता बारकाईने आपल्याला प्रमुख समाज सुधारक, त्यांच्या संस्था आणि इयर, विशेष करून काही समाज सुधारक आहे ते आपल्याला येतात म्हणजे येतात, आणि मग बारकाईने जर आपल्याला मुद्दे मुद्देसूदपणे त्यांची तयारी करायची असेल तर आपण निश्चितच त्यांची तयारी करूया आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये ते पूर्ण रिव्हाइज करूया. एकच मिनिट विद्यार्थ्यांनो, जरा स्क्रीन आहे ना, एकच मिनिट द्या फक्त. हम्म आता लिहिलेलं परफेक्ट येतंय. हा एकच मिनिट द्या हा मला, आता पीपीटी कधी कधी वर्क नाही करत, एकच मिनिट द्या. तोपर्यंत तुमचे डाऊट्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पुटअप करू शकतात विद्यार्थ्यांनो आणि मला क्लिअर करू शकतात. आलं लक्षात? एकच मिनिट द्या फक्त. येस, परफेक्ट येतोय ना. इथं आपल्याला एकच मिनिट द्या हा विद्यार्थ्यांनो, झालं. आणि जे जे विद्यार्थी आता लाईव्ह स्वरूपात आहे त्यांनी आपले डाऊट पुटअप करायला विसरू नका. फक्त एकच मिनिट द्या, लगेच मी कनेक्ट करतोय तुमच्याशी. एकच मिनिट, क्लोज करून टाकतो. कधी कधी होतं एखाद्या वेळेस कंटिन्युअसली आम्ही कामात असतो ना विद्यार्थ्यांनो, ते याच्यामुळं हम्म ते कनेक्टेड हा विद्यार्थ्यांनो. एकच मिनिट द्या फक्त, थोडा संयम ठेवा, कारण की संयमच यशाचं बीज आहे आपल्या. ही नाहीये, हीच आहे ना डाउनलोड झालेली, नाही नाही, हा ही आता ही ओपन आहे ना आपली, ठीक आहे. इथं एकच मिनिट झालं, आता एकच मिनिट द्या, झाली ओपन. हा, इनेबल एडिटिंग. चला आता आवाज आणि स्क्रीन आपण सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. काही अडचण नाही, आपला हा टॉपिक आहे, आपली ही पीपीटी आहे, बरोबर झालं. इथून आपलं लेक्चर सुरू होत आहे, डोंट वरी. काय काही सेकंद असतात, तुम्ही त्या सेकंदामध्ये कालची तुम्ही मॅच बघितली असेल, वेस्ट इंडिज आपलं दक्षिण आफ्रिकेने भारताला हरवलं वुमन्स याच्यामध्ये, पण शेवटी आपली बरंच खेळाडू आहे, मी तिचं नाव सांगतो, तर त्या खेळाडूने शेवटपर्यंत झुंजार पद्धतीने लढलेली आहे. अलग लक्षात, आपण तिचाही उल्लेख करणार आहे. एकच मिनिट द्या, पीपीटीचा काही विषय आहे का काय माहिती. चला आपण अशा पद्धतीने कव्हर करूया. हा हे बघा, आपण समाज सुधारक योग्य पद्धतीने कव्हर करूया विद्यार्थ्यांनो. हा दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना? चला काय हरकत नाही, आपल्याला अशाही पद्धतीने जर रिव्हाइज करता आले तर काही टेन्शन नाही, आपण ते त्या पद्धतीने प्रॉपर कव्हर करूया. हम्म बघा, raja ram mohan roy, ब्रह्मो समाज अठराशे अठ्ठावीस. मग याच्यानंतर त्यांना फॉलो करणारे त्यांच्या मृत्यूनंतर केशवचंद्र सेन आणि बोला बोला पटकन, केशवचंद्र सेन कमेंट बॉक्स आणि देवेंद्रनाथ टागोर यांचे महत्वाचा भाग आहे. त्यानंतर देवेंद्रनाथ टागोर, तत्वबोधिनी सभा अठराशे एकोणचाळीस. प्रत्येकाने नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, काय देवेंद्रनाथ टागोर तत्वबोधिनी सभा अठराशे एकोणचाळीस. त्या संस्थेचा परामर्श कसा झाला पुढे? महर्षी कर्वे, महिला शिक्षण संस्था अठराशे शहाण्णव आणि हिंदू विधवा पुनर्विवाह संघ. आता इथं परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा डिटेलमध्ये कसा विचारला जातो का पंडिता रमाबाई यांनी पंडिता रमाबाई यांनी जेव्हा आपली पहिली संस्था काढली होती, काय नाव होतं त्या संस्थेचं? पंडिता रमाबाई यांनी जेव्हा पहिली संस्था काढली होती, हा शारदा सदन, बरं. तर शारदा सदन मध्ये पहिली विद्यार्थिनी कोण होती? तर ती महर्षी कर्वे यांची पत्नी दुसरी गोदूबाई. हे नाव तुम्हाला नीट लक्षात ठेवावं लागणार आहे. मग अशा बारकाईने प्रश्न इवन आपले महात्मा महात्मा फुले यांनी पहिली जी शाळा काढली होती तर त्यामध्ये ब्राह्मणेतरांमध्ये कोणही त्यांना स काय केलं होतं, मदत केली होती आणि कोण त्या शाळेला जागा कोणी दिली होती, असे पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर त्या संस्था महत्वाच्या विद्यार्थ्यांनो. बघा पुढचं पुढचं नाव येत आहे तुमच्या समोर, एकच मिनिट विद्यार्थ्यांनो, मी केलं मी डाउनलोड केलं ते, एकच मिनिट मी तुमच्या समोर फक्त टाकण्याचा प्रयत्न करतोय. नाही, एकच मिनिट विद्यार्थ्यांनो, जरा तुमच्या सोबत मला आहे ना इथून का, हा एकच मिनिट विद्यार्थ्यांनो, आपण टेक्निकल थोडीशी मदत घेऊन आहे ना अडचण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे तुम्हाला पीडीएफ आणि बाकीचा डेटा मला तुम्हाला प्रॉपर पद्धतीने देता येईल. आलं लक्षात? एकच मिनिट द्या, जेणेकरून मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने हा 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 इनेबल एडिटिंग नाही म्हटलं काय ना, पुढे जात आहे का? जात आहे ना, हा ठीक आहे, परफेक्ट. आपल्याला ही घ्यायची, हा ही ही वाली ही स्लाइड घ्यायची, नाही ते जातच नाही वाटतं ना, हा तिथं काहीतरी ना, हम्म तसं आहे. बरं ठीक आहे, काय हरकत नाही विद्यार्थ्यांनो, आपण प्रॉपर पद्धतीने एक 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 पुढे घेऊया का, इथून नाही तर पुढे घे, नाही तर एकच मिनिट द्या फक्त.
इथं होतच नाही आपले बहुतेक, हे याच्यामुळे नंबरिंगमुळे का काय माहिती फॉन्ट घेत नाही ते. एकच मिनिट झालं. आणि तुमचे डाऊट्स पुटअप करा विद्यार्थ्यांनो, जेणेकरून आपल्याला क्लिअर करता येईल. एक जवळपास आपण सतरा ते अठरा सतरा ते अठरा आपण जर म्हटलं, सतरा ते अठरा आपण हे घेतलेले आहे, समाज सुधारक आहे, संस्था आहे, तर त्यांच्याशी संबंधित आहे. समजा आपण याचा याचा संबंध जर म्हटला कुठला तुमच्या याचा पंडिता रमाबाई यांना शारदा सदन स्थापन करण्यामध्ये किंवा बाकीच्या संस्था स्थापन करण्यामध्ये कोणाचं योगदान होतं, असाही पण प्रश्न येऊ शकतो. तर त्यामुळे तुम्हाला तो विषय फुल बारकाईने तयार करावा लागणार आहे आणि टार्गेट करून व्यवस्थितपणे बघावं लागणार आहे. आलं लक्षात? सो बी प्रिपेअर्ड. त्या पद्धतीने आपण व्यवस्थितपणे क्लिअर करूया आणि एक एक घटक आपण टार्गेट करूया. हा झालं ना? हा घे ती घेतली. हा बघा, चला हा इथं ठीक आहे. बघा आता आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण ते नावं रिव्हाइज करून घेऊया. थोडंसं फॉन्टचा इश्यू असेल कदाचित माझ्याकडून टाकण्यामध्ये, ठीक आहे. बघा महात्मा फुले, तुम्हाला दिसतंय I think Mahatma Phule दिसतंय का तुम्हाला सगळ्यांना आता? बरोबर. महात्मा फुले यांचा जेव्हा आपण उल्लेख करतो तर सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तर, तर पहिली मुलींची शाळा जी काही केली तर त्यावेळेस नेमकं कोणी मदत केली याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, savitribai phule. तर महिला शिक्षण आणि स्त्रीमुक्तीसाठी चळवळ. आता इथं सगळ्यात महत्वाचं त्यांना त्यांनी महात्मा फुले यांच्या मृत्यूपश्चात कोणता ग्रंथ प्रकाशित केला असाही पण प्रश्न विचारला जातो. आणि सगळ्यात महत्वाचं savitribai phule यांचा ग्रंथ संपदा कोणती आहे? सुबोध रत्नाकर आणि आ सुबोध रत्नाकर आणि बरोबर आहे ना, आणि काव्य फुले. परफेक्ट, बरोबर. तर इथं भरपूर ग्रंथ संपदा आहे, ती आपण रिवाइज करूयाच. आणि गोपाळ गणेश आगरकर, डेक्कन एज्युकेशन सोसायटी. आता इथे आणखीन एक लक्षात, भारत सेवक समाज येतो. कोण आहे भारत सेवक समाज? बरोबर, येस, भारत सेवक समाज जेव्हा येतो तर गोपाळकृष्ण गोखले येतो. मग गोपाळकृष्ण गोखलेंचे गुरु कोण होते असा प्रश्न येतो आपल्याला. हा हा नाही तर रानडे, न्यायमूर्ती रानडे. म्हणजे यांच्या संदर्भात इवन गोपाळकृष्ण गोखले यांच्या संदर्भात जे काही वर्णन आपल्याला पाहायला मिळतं वेगवेगळ्या इंग्रज अधिकाऱ्यांचे, त्याबद्दल सुद्धा प्रश्न येतात आपल्याला. त्यामुळे हे हे नावं रिव्हाइज करणं खूप गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आलं लक्षात? तर आपण जो काही भाग बघतोय समाज सुधारक आणि बाकीचा घटक, मी पुन्हा एकदा प्रत्येकाला रिव्हाइज करून देतोय का आपण एक एक भाग जेवढ्या काही संस्था आपण बघतोय मोजून पाच मिनिटांमध्ये सुद्धा ते आपल्याला रिव्हाइज करता आलं पाहिजे. महर्षी कर्वे यांची महिला शिक्षण संस्था, ग्रामीण भागामध्ये ग्रामीण शिक्षणासाठी त्यांनी कोणती संस्था सुरू केली असाही पण प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला, बरोबर. त्याच्यानंतर महात्मा फुले यांचं आपण बघितलं, गोपाळ गणेश आगरकर, डेक्कन एज्युकेशन सोसायटी अठराशे चौऱ्याऐंशी. तर असाही पण प्रश्न आतापर्यंत आलेला आहे की समजा यांनी गोपाळकृष्ण गोखले यांनी कोणकोणत्या कॉलेजमध्ये कोणकोणते विषय शिकवलेले असाही पण प्रश्न येतो. आलं लक्षात? तर त्या संदर्भात आपल्याला नीट माहिती असायला पाहिजे. त्यानंतर आपण पुढचं बघितलं mahadev govind ranade, त्यांचा जन्म नाशिकचा आहे, निफाडचा, सामाजिक परिषद आणि भारतीय अर्थशास्त्रज्ञ, बरं. स्वामी दयानंद सरस्वती, आर्य समाज. तर आर्य समाज आला तर कोणता ग्रंथ येतो सांगा बरं? आर्य समाजाचा ग्रंथ कोणता होता? येस, सत्यार्थ प्रकाश, अगदी बरोबर, सत्यार्थ प्रकाश. तर त्यांच्या ज्या काही ब्रांचेस निघालेल्या होत्या मुंबईमध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी, बरोबर, किंवा आर्य समाजाच्या प्रभावामुळे कोणत्या संस्था जन्माला आलेल्या असाही पण प्रश्न आपल्याला विचारला जात असतो. swami vivekananda, रामकृष्ण मिशन अठराशे सत्त्याण्णव, नीट लक्षात ठेवा आणि आपल्याला रिव्हाइज करून घ्यायचंय. बाळशास्त्री जांभेकर, दर्पण वृत्तपत्र आणि सार्वजनिक जागृती. त्यानंतर अस्पृश्यता निर्मूलनासाठी विशेष प्रयत्न. शाहू महाराजांचा जन्म आपण काय करतो, सामाजिक न्याय दिवस साजरा केला जातो, तर तो आपल्याला नीट माहिती असायला पाहिजे विद्यार्थ्यांना, बरं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर उल्लेख केला, बहिष्कृत हितकारणी सभा, चोवीस समता संघ आणि बौद्ध. आता इथं बाबासाहेब आंबेडकर दोन मिनिटात सांगता येणार आहे का? तर नाही. कदाचित त्याच्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आपल्या डोक्यात स्थिर करावं लागणार आहे आणि वेगवेगळी माहिती वाचावं लागणार आहे आपल्याला. आलं लक्षात? तर मी फक्त तुम्हाला सांगतो. आता मला सांगा, पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे याच्यामध्ये काही काही विद्यार्थी काय करतात, कन्फ्युजन करतात, आणि म्हणून मी हे तुम्हाला पाच दहा मिनिटांमध्ये काय करतोय, रिव्हाइज करून देतोय, बरोबर आहे का नाही? पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे यांच्या संस्थांमध्ये बरेच विद्यार्थी काय होतात, कन्फ्युजन होतात. बहिर मलबारी, काय नाव त्यांचं होतं? हा, बेहरामजी मलबारी, बरोबर. तर बेहरामजी मलबारी आणि पंडिता रमाबाई यांच्या संस्थांमध्ये सुद्धा काही जण कन्फ्युजन करतात. आणि दलित चळवळीचा आपण जेव्हा उल्लेख करतो किंवा ब्राह्मणेतर चळवळीचा पद अस्पृश्यता निवारणासाठी तीन समाजसुधारकांचा उल्लेख येतो, बनसोडे, अजून काय ते नाव तुम्हाला, शिवराम जानबा कांबळे, बरोबर, शिवराम, येस, शिवराम जानबा कांबळे, बरोबर ना. त्यानंतर कोणतं दुसरं, किसन फागुजी, अजून तसं आपण यांचा, हा कोणता, बाबा वलंगकर ना, बाबा वलंगकर आणि गायकवाड. अजून कोण होते बाबासाहेब आंबेडकरांसोबत की जे आपले, नाही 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 आपल्या यांच्यासोबत नाशिकचं राम मंदिर, काळा राम मंदिर सत्याग्रहामध्ये मंदिर प्रवेशाच्या संदर्भात दादासाहेब गायकवाड, दादासाहेब गायकवाड. तर हे जे नाव आहे ना विद्यार्थ्यांनो, म्हणजे आपल्याला विसरता कामा नये. आता मी बोलता बोलता रिव्हाइज केलेले आहे भरपूर साऱ्या गोष्टी, मी तुम्हाला सांगू शकतो, पण त्यांच्यासोबत कॉन्ट्रीब्युशन काय आहे, कारण की यांची संस्था यांच्यामध्ये, यांची संस्था यांच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला आणखीन एक उल्लेख येतो, वृत्तपत्र जेव्हा आपण वाचतो कोणतं, वर्तमान दीपिका. तर हे कोणाचं आहे, वर्तमान दीपिका? बऱ्याच वेळा विष्णू शास्त्री चिपळूणकर आहे का विष्णुबुवा ब्रह्मचारी आहे, हे दोघांमध्ये भरपूर सारं कन्फ्युजन करतात. तर ते आपल्याला काय करावं लागणार आहे, सारखं रिव्हाइज करावं लागणार आहे. आलं लक्षात? तर आता इथं समजा बघा, विनोबा भावे, भूदान चळवळ, बरोबर, वैयक्तिक सत्याग्रहामध्ये पहिलं नाव येतं त्यांचं, बरोबर आहे का नाही? एकच मिनिट. आता समजा बाबासाहेब आंबेडकरांचा मी उल्लेख केला होता तुमच्या समोर, बघा सतरा सप्टेंबर सदोतीस ला खोती पद्धत नष्ट करणाऱ्या कायद्या विधेयक त्यांनी मांडलेलं होतं, बरोबर. पाकिस्तान थॉट्स ऑन पाकिस्तान दहा जानेवारी अडोतीस ला शेतकऱ्यांचा मोर्चा विधिमंडळावर नेला होता. वीस डिसेंबर एक्केचाळीस ला सर्वप्रथम जय भीम लिहू लागले, बरोबर. आणि आधुनिक भारतातील प्रथम समतावादी होते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक ओळख आहे. बेचाळीस पासून बौद्ध जयंती सार्वजनिक सुट्टी असावी अशी मागणी त्यांनी केली होती. बेचाळीस ला ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली होती. बेचाळीस ला एकोणीसशे ब्याऐंशी ला गव्हर्नर जनरलच्या एक्सक्लुझिव्ह काउन्सिलच्या मजूर मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. त्यानंतर एक महत्वाचा रानडे, गांधी आणि जिना हा त्रेचाळीसचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. आणि महत्वाचा आम्ही शासनकर्ती जमात बनणार हा जनता वृत्तपत्रामध्ये लेख लिहिलेला होता. गां- काँग्रेस आणि गांधी अस्पृश्य वर्गास कसे वागविले हा ग्रंथ त्यांनी प्रकाशित केला. धर्मांतरापूर्वी मुंबईत सिद्धार्थ कॉलेज त्यांनी स्थापन केलेलं होतं. पीपल्स एज्युकेशन सोसायटी, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे काही दोन मिनिटात सहा मिनिटात होणार नाही, महत्वाचा भाग आहे. मग आता नेमकं त्याचा सोर्स कोणता आहे, हिस्ट्रीच्या पुस्तकांचा भाग. आता समजा कोणत्याही गोष्ट करताय, महाराष्ट्रात ब्रिटिश सत्ता स्थापन, मग अठराशे सत्तावन्न पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत महाराष्ट्राने कॉन्ट्रीब्युशन काय केलेलं आहे हे आपल्याला वाचावं लागणार आहे एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतच. मग त्यातले वर्त वृत्तपत्र असतील, शिक्षण असतील किंवा कोणताही भाग, म्हणजे मी तुम्हाला जस्ट टिप्स देतोय, काही हॅक सांगतोय की त्या पद्धतीने आपल्याला रिव्हाइज करावं लागणार आहे ते मुद्दे. हे बघा, समजा समाज सुधारक आहे, याच्यावरती तुम्ही बघा एमपीएससीच्या मागच्या दोन हजार वीस पासून दोन हजार एकवीस पर्यंतचा बराचसा भाग काय होतोय, रिव्हाइज होतोय याच्यावरती, किंवा नावं येत आहे ते एकमेकांना रिलेटेड संस्था आहे त्याच्यावरती आपल्याला सारखं सारखं काय करावं, रिव्हाइज करावं लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील बहुजनवादी समाज सुधारक महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांचा उल्लेख करतोय आता जे नावं लिहिलेले, ब्राह्मणोत्तर चळवळ आणि ब्राह्मण चळवळी यातला भाग लगेच तुम्हाला रिव्हाइज करता आला पाहिजे, बरोबर आहे. त्यानंतर महिला समाजसुधारक पंडिता रमाबाई रमाबाई रानडे यांच्यातलं कन्फ्युजन आपण दूर केलं. सरस्वतीबाई जोशी, ताराबाई शिंदे, जनक्का शिंदे, रखमाबाई राऊत, काशीबाई कानेटकर, आनंदीबाई जोशी, म्हणजे कोणकोणत्या याच्यामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसच्या याच्यामध्ये कोणी उपस्थित होतं का असे पण प्रश्न येतो, बरोबर. त्यानंतर सशस्त्र क्रांतीचे लढे हा एक तुम्हाला अकरावीचा इतिहास जो आहे जुनं अकरावीचं इतिहासाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे कव्हर करता येईल आणि महाराष्ट्राचं योगदान तुम्हाला नीट करावंच लागणार आहे. आलं लक्षात? तर गाठाळ सरांचं पुस्तक किंवा समाधान महाजन सरांचं पुस्तक यातून तुम्ही ते योग्य प्रकारे तयारी करू शकतात. तर अशा प्रकारे योग्य तुम्हाला महत्वाचा महत्वाचा भाग कानावर टाकावा लागणार आहे. तुमच्या तुमचे सजेशन मला या नंबरवरती निश्चितच कळवू शकतात, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. आपल्या चॅनलवरती आपण त्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करतोय. डायरेक्ट मला कॉल करण्यापेक्षा मेसेज करा, तुमचे सजेशन माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण ते मार्गी लावूया. ठीक आहे, आता घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र.